लोकआनंद प्रतिष्ठान आयोजित लोणंद फेस्टिव्हलसाठी नाव नोंदणी सुरू. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य, मर्यादित प्रवेश. मागील वर्षीच्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर याही वर्षी नवरात्र उत्सवात दिनांक तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान बाजारतळ लोणंद येथे दांडिया व गरबा खेळण्याची सुवर्ण संधी आम्ही लोणंद फेस्टिव्हलच्या माध्यमातून लोणंदकरांना देत आहोत. यावर्षीही गरबा दांडिया खेळणाऱ्या ग्रुपला व भाग घेणाऱ्यांना हजारो रुपयांची बक्षिसे व सन्मान चिन्ह देण्यात येणार असून जागर स्त्री शक्तीचा या अभियानाद्वारे नऊ दिवस नऊ नवदुर्गांचा सन्मान करण्यात येणार असून या वर्षीपासून नऊ पुरुषांनाही लोणंद भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर खवय्यांसाठी व खरेदी करणाऱ्यांसाठी साठ स्टॉलचाही समावेश करण्यात आला आहे. खऱ्या अर्थाने हा लोणंदकरांचा महोत्सवच असून लोणंद पंचक्रोशीतील महिला, पुरुष व युवक युवतींसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. तसेच व्यापारी वर्गासाठी या ठिकाणी अत्यंत कमी किमतीत स्टॉल उपलब्ध आहेत. यावर्षी अत्यंत नेत्रदीपक अशा पूर्णपणे बंदिस्त मंडपात हा महोत्सव साजरा होत असून कार्यक्रमासाठी सर्वोत्कृष्ट आवाज क्वालिटी असणारी सिद्धेश्वर सराउंडिंग साऊंड सिस्टीम तसेच चार एल ई डी असणार आहे. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी आजच खालील नंबरवर संपर्क साधावा. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी आपल्या प्रभागात जाहिरातीमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा किंवा अधिक माहितीसाठी प्राजित परदेशी व दैनिक लोकमत पत्रकार संतोष खरात यांच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा.